शारीरिक व्याधी, शारीरिक आजार थोडा जरी झाला, अगदी कणकणी आली, थोडासा ताप आला तरी आपण लगेच जाऊन डॉक्टरांना भेटतो, कारण आपलं काम थांबतं. शारीरिक आजारांमुळे आपलं काम थांबतं. दैनंदिन दिनचर्या जी असते आपली ती आपल्याला पूर्ण करता येत नाही. पण मला एक सांगा, जर समजा तुम्हाला कुठली मानसिक व्याधी असेल तर आपण ती बराच काळ सहन करतो, अगदी अशा लेवलपर्यंत सहन करतो की त्याचा विस्फोट कधी होईल सांगता येत नाही आहे. माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला, मी खूपसे पेशंट्स असे बघतो की ज्यांनी वर्षोनवर्ष, असं कधी होईल का की ताप तुम्ही वर्षानुवर्ष अंगावरती काढलेला आहे, डोकेदुखी तुम्ही अंगावरती काढलेली आहे, पोटदुखी तुम्ही अंगावरती काढलेली आहे, असं होत नाही. तुम्ही हा ना तो डॉक्टर बघत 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 त्याच्यातून बाहेर पडायचं काम करता किंवा प्रयत्न करता. मग मानसिक आजार असेल, मग भीती, काळजी, टेन्शन, निराशा, अस्वस्थपणा, भयगंड, न्यूनगंड, अहमगंड, झोपेची समस्या असेल, विनाकारण राग, विनाकारण चिडचिड, ही मानसिक समस्या आहे. ही समस्या आपण का सहन करायची, का दाबून ठेवायची? निश्चितच अशा केसेसमध्ये संमोहन उपचाराची गरज असते. तुम्ही निश्चितच संमोहन उपचार घ्या, आम्ही तुम्हाला मदत करू. धन्यवाद.